नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ या चॅनलमध्ये सहर्ष असे स्वागत. स्वामी भक्तांनो, आज आपण नामस्मरण हे प्रारब्धावर कसे काम करते हे पाहूयात. तर सर्वप्रथम आपण प्रारब्ध म्हणजे काय हे जाणून घेऊयात. तर पहा, प्रारब्ध म्हणजे आपल्या संचित कर्माचा तो भाग जो भाग आपण या जन्मात भोगायला घेऊन आलेलो आहोत आणि त्यालाच प्रारब्ध म्हणतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं, आपलं आपला जो मागचा जन्म आहे त्या जन्माचा आपला जो कर्म आहे त्या कर्माचा असा भाग जो आपण या जन्मी भोगायला घेऊन आलेलो आहोत आणि त्याला प्रारब्ध असे म्हणतात. तर आता नामस्मरण हे प्रारब्धावर कसे काम करते हे पाहूयात. तर सर्वप्रथम लक्षात घ्या की नामस्मरण केल्याने आपल्या भोगाची तीव्रता ही कमी होते. आता ती कशी काय ते पाहूयात. तर पहा, ज्याप्रमाणे कडक उन्हात चालताना सूर्य म्हणजेच प्रारब्ध आपण थांबवू शकत नाही, पण छत्री म्हणजेच नामस्मरण धरल्यास उन्हाचा चटका आपल्याला जाणवत नाही. तसेच नामस्मरणामुळे प्रारब्धाचा मोठा फटका एका लहानशा धक्क्यासारखा होऊन जातो. म्हणजेच स्वामी भक्तांनो, तुम्हाला समजेल अशा भाषेत बोलायचं झालं तर ज्याप्रमाणे कडक उन्हात चालताना सूर्य जो आहे त्याला आपण तो जो उन्हाचे चटके देतोय, उन्हाच्या झळा देतोय, त्याला आपण थांबवू शकत नाही, पण जर छत्री धरल्यास उन्हाचा चटका आपल्याला जाणवणार नाही आणि जाणवतही नाही. त्याचप्रमाणे नामस्मरणामुळे प्रारब्धाचा मोठा फटका एका लहानशा धक्क्यासारखा होऊन जातो. म्हणजेच आता पहा की नामस्मरणामुळे काय होतं की भोगाची तीव्रता कमी करते. जिथे हातावर जाणार होतं तिथे बोटावर निभावतं. ठीक आहे, त्यामुळे नामस्मरण हे खूप कमी आहे. आणि पहा, नामस्मरणामुळे भोगाची तीव्रता ही कमी होते. भोग आपण टाळू तर शकत नाही, पण त्याची तीव्रता मात्र नामस्मरण केल्यामुळे नक्की कमी होते. आणि जिथे हातावर जायचं असतं तिथं बोटावरच नामस्मरणामुळे होतं आणि अशा प्रकारे आपले भोग आपण भोगतो. तर दुसरं म्हणजे नामस्मरणामुळे आपली मनस्थिती बदलते. आता पहा, प्रारब्ध हे शरीराला आणि परिस्थितीला भोगावेच लागते स्वामी भक्तांनो, पण फक्त फक्त मन नामस्मरणामुळे आपले देवाशी जोडलेले असते. त्यामुळे कितीही मोठे संकट आले तरी नाम घेणाऱ्या व्यक्तीचे मानसिक संतुलन हे ढळत नाही आणि ढळूही शकत नाही. तो संकटातही शांत राहू शकतो आणि या प्रकारे आपली मनस्थिती ही बदलत असते. तर सर्वप्रथम तुम्ही हे जाणून घ्या की नामस्मरणामुळे आपले आपली जी मनस्थिती असते ती बदलते, भोगाची तीव्रता जी आहे ती कमी होते. त्याचबरोबर नामस्मरण आणि प्रारब्धाबद्दलची महत्त्वाची सूत्रेही खूप आहेत. म्हणजेच पहा, प्रारब्ध भोगताना नामाचा आधार तर प्रारब्ध भोगणं हे अपरिहार्य आहे. प्रारब्ध म्हणजेच जे भोग आहेत ते भोगल्याशिवाय पर्याय नाही, ते भोगावेच लागतात आणि भगवंतही ते टाळू शकत नाही, कारण ते आपल्या मागच्या जन्मीचे कर्म असतात आणि ते कर्मच भोगाच्या रूपात या जन्मी आपल्याला भोगायला मिळतात. त्यामुळे भगवंतही आपले प्रारब्ध म्हणजेच आपले कर्म, आपले भोग टाळू शकत नाही. ते भोगणे हे अपरिहार्य आहे आणि भोग भोगूनच संपवावा असे म्हटले आहे. त्याप्रमाणे भोग भोगूनच संपवावे लागतात. पण नाम घेणारा माणूस तो हसत हसत भोगतो आणि नाम न घेणारा तो रडत रडत भोगतो, हे लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे दुसरं म्हणजे क्रियामान कर्म सुधारा. म्हणजेच पहा, नामस्मरणामुळे तुमची बुद्धी ही सात्विक होते, ज्यामुळे तुम्ही या जन्मात नवीन वाईट कर्म क्रियामान करत नाही आणि पर्यायाने भविष्यातील प्रारब्ध हे सुधारतं. पहा, आता मागच्या जन्मीचं जे काही भोग येते तर आपण या जन्मी प्रारब्धाच्या रूपात भोगत असतो. आपले मागच्या जन्मीचे कर्मच आपण प्रारब्धाच्या रूपात, भोगाच्या रूपात भोगत असतो. पण या जन्मी जर आपण नामस्मरण केले तर मागच्या जन्मीसारखे आपले ते भोग तयार होणार नाहीत, ते वाईट कर्म किंवा जे काही असेल ते तयार होणार नाही. कारण नामस्मरण तुम्हाला आजच्या वर्तमान काळात ठेवते आणि जर आपण सारखे अखंड नामस्मरण चालू ठेवले तर आपल्या हातून काहीही वाईट कर्म घडणार नाहीत. वाईट क्रियामान जे आहे म्हणजे जे काही वाईट भोग आहेत ते आपल्याला पुढच्या जन्मी त्यामुळे भोगावे लागणार नाही. त्यामुळे पर्यायाने भविष्यातील प्रारब्ध हे नामस्मरणामुळे सुधारते. त्याचबरोबर जेव्हा नामस्मरणाने तुम्ही गुरुतत्वाशी जोडले जाता तेव्हा गुरु तुमच्या प्रारब्धाचा भार स्वतःवर घेतात असंही आहे. आता पहा, म्हणजेच याला आपण गुरुची कृपा म्हणू शकतो किंवा ही गुरुचीच कृपा आहे की आपण जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा आपण गुरुतत्वाशी जोडले जातो आणि तेव्हा गुरु काय करतात की जे आपले प्रारब्ध आहेत, आपले कर्म आहेत, आपले भोग आहे, त्याचा भार जो आहे तो आपण तर स्वतः भोगतोच, पण कुठेतरी गुरु आपण जेव्हा ते भोग भोगत असतो किंवा जेव्हा त्या प्रारब्धाचा भार आपल्या स्वतःवर असतो तेव्हा गुरु आपल्या पाठीशी उभे असतात आणि कुठेतरी नामस्मरणामुळे गुरु आपल्या पाठीशी उभे राहतात आणि जिथे आपल्याला उन्हाचे चटके बसणार असतात तिथे फक्त उन्हाच्या झळा आपल्याला बसायला लागतात, म्हणजेच गुरूंची कृपा आपल्यावर होते. तर निष्कर्ष यातून असा आहे की प्रारब्ध आधी रचिले मग देह निर्मिला हे खरे असले तरी नामापाशी सर्व काही शक्य आहे हे त्याहूनही मोठे सत्य आहे. म्हणून नामस्मरण आणि प्रारब्धाबद्दलची महत्त्वाची सूत्रे हीच आहेत की प्रारब्ध भोगताना नामाचा आधार खूप मोठा असतो, त्याचबरोबर आपले क्रियामान कर्म सुधारते, आपल्यावर गुरूंची कृपा होते. त्याचबरोबर नामस्मरणामुळे आपल्या भोगाची तीव्रता कमी होते, आपली मनस्थिती बदलते आणि ह्या हे सर्व नामस्मरणानेच होते. म्हणजेच अशा प्रकारे नामस्मरण आपल्या प्रारब्धावर असे प्रकारे कर्म करते, अशा प्रकारे काम करते. तर त्यामुळे नामस्मरण हे खूप आवश्यक आहे. नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप जपा. जेवढे जास्त नामस्मरण असेल तेवढे जास्त अनुभूती प्रचिती तुम्हाला यायला लागेल. आणि लक्षात ठेवा, आपल्याला आपले प्रारब्ध भोगायचे आहेत, आपल्याला आपला भोग भोगूनच संपवावे संपवायचा आहे. त्यामुळे खूप जास्तीत जास्त नामस्मरण करत राहा, अखंड नामस्मरण करा. दैवी अनुभव, दैवी साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्तांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.